नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. बघा, मी आता इकडे सड्यावर इलेलोच आहे आणि तुमका इकडचो पूर्ण निसर्गरम्य कोकण मी आता तुमका दाखवणार आहे. तुमका जो मी सांगय निसर्गरम्य कोकणातून मी बोलतोय तो ह्यो आमचो कोकण. पाठीमागे बघा, तिकडे गोरवा पण चरतात. आता तुमका दाखवणार इकडचो निसर्गरम्य कोकण म्हणजे काय तो तुम्ही बघू शकता. धन्यवाद. बघा, तुमका हे आता असं फुलावर मी दाखवतच चाललेलो आहे आमचो कोकणातलो निसर्ग. असं रस्त्यानं पुढे पुढे चाललो आहे. बघा, रस्तो आहे इकडे, तुमका दाखवतोय काय फुलं आली आहेत बघा, काय निसर्गाची देणगी आहे बघा. हे बघा, दोन्ही साईडने अशी फुलं आहेत. बघा आमचं कोकण. या तुम्ही कोकणात ऐकला, तुमका जर मज्जा घेऊची असा तर कोकणात या. निसर्ग कसो फुललो बघा इकडे. हे बघा, पूर्ण असं कातळ बघा कसं पूर्ण असं हिरवळ इलेलो होता आणि फुला इलेली आहेत. आणि हा आनंद बघा कोकणातच भेटणार तुमका येईल तर. बघा कसं गार्डन टाईप बनवलेला बघा इकडे मस्तपैकी. हे निसर्गाने दिलेली देणगी आहे, हा माणसानं बनवलेला नाही आहे. हे बघा, आपसाई रुजलेला हो चारो आणि त्या काही फुलं अशी इलेली आहेत बघा. बघा रस्त्याच्या कडेने कसा जशी आपण लावतो झाडा तशी लावलेली सारखी वाटतात बघा. काय निसर्गाची देणगी आहे बघा. बघा काय फुलारो फुललो बघा इकडे. तुमका मी आता दाखवते, रस्त्यानेच चालले खाली खाली असं आहे. हो आमचं निसर्गरम्य कोकण म्हणता तो हो बघा. आणखी तुमका वेगवेगळी फुलाही दाखवणार आहे मी याच्यात. बघा निसर्ग बघा काय नटलो होतो आपलो.
हे बघा, रस्त्यान मी असं पुढे पुढे चाललंय इकडे आणि तुमका दाखवीत चालले फुला किती आपल्या कोकणात इली आहेत ही बघा. हे बघा, दोन्ही साईडने अशी फुलं होती बघा. हे बघा फुलपाखरू बघा, हे बघा. हे बघा, हे दुसरा फुल आहे बघा. काय निसर्गाची देणगी बघा.
बघा ह्याच्यापासून या फुलांपासून असं मध तयार होता. हे बघा मधमाशी पण आहे तिकडे. हे बघा या आता अशी हरणाच्या फुलातनं पण असं मध नेलं जातं. हे बघा, मधमाशी अशी मध तयार करतो त्या फुलापासून. तुमका दाखवते मी पूर्ण इकडचा भाग. बघा काय निसर्ग फुललो बघा मस्तपैकी. हे बघा हे गुलाबाचं फुल आहे इकडे. हे बघा हे फुला दाखवते इकडे. बघा हे अशी कोकणात फुलं आहेत ते बघा.
कोकणात सुंदर दाखव.
बघा अशी प्रत्येकाच्या दारात अशी फुलं होती बघा. काय निसर्ग नटलो बघा फुलां कसो तो.
पाणी नाही आता हे हे करतात.
बघा काय फुलं आहेत ती बघा इकडे. ही बघा ही पावसातच अशी ही तिरड्याची फुलं म्हणतो ही बघा. हो बघा तिरडो. आता बघा किती फुलं आहेत लिहिलेली बघा. असं हो आपल्या कोकणातलं निसर्गरम्य कोकण म्हणता तो हो कोकण बघा. बघा किती तिरड्यावर फुलं आहेत ती बघा.
बघा कशी फुलात बघा कोकणाचा. असं आमचो कोकणचा निसर्ग आहे हो बघा. आणि पाणी पण बघा कसा वाहता आता इकडे. हे बघा, बघा निसर्गाची काय देणगी आहे बघा, कसे गुलाब इलेत बघा फुलं. अशी कोकणात हे बघा या महिन्यात अशी फुला बिला अशी उगावते ते बघा, पूर्ण गुलाबच आहे इकडे. बघा काय निसर्गाची देणगी आहे बघा इकडे, कशी फुलं इलेत बघा इकडे झाडावरती. बघा मस्तपैकी अशी फुलं तिकडे. ही खरी निसर्गाची देणगी आहे. ह्या तुमका सीन असा कोकणातच बघूक भेटत ऐकला. बघा काय फुलात. ही गणपतीसाठी लागणारी शरडव म्हणून हे बघा कशी इलेत बघा इकडे. आणि किती उंच झाड आहे ती बघा इकडे. ते बघा ही गणपतीसाठी आमच्या बागेत राखून ठेवलेली आहे. या पद्धतीचे काय कशी इलेली आहेत पाना बघा, एका शरडव म्हणतात आपण. गणपतीच्या मंडपेक ही बांधली जाते ती बघा, कशी पानात बघा. काही फुल बघा कसं आता एकदम नाजूक फुल आहे बघा. शरडवाचं फुल हा. असं हे आमचं कोकण आहे बघा.
आता तुमका हरणा तिरडा तो पूर्ण मी भाग दाखवणार आहे या व्हिडिओत आहे. कशी आपल्या कोकणात हरणा इलेली आहेत आणि तिरडो तो फुललेलो पूर्ण व्हिडिओ मी तुमका आता दाखवणार आहे इकडे. हे बघा गणपतीसाठी लागणारी ही हरणा म्हणतात ती. हे बघा तुम्ही काय म्हणता असं कमेंट करून सांगा. आणि हो आमच्याकडे फुलारो म्हणतात तिरड्यातो. हे बघा असो पूर्ण आता फुललेलो आहे बघा. आणि हो फ्रीमध्ये आहे, तुमका हवं असलं तर घेऊन जावा. पूर्ण मैदान भरलेला आहे इकडे, संपूर्ण ताशी तिकडे फुलारो आता फुललेलो, निसर्ग चांगलो फुललो आपल्या कोकणात. हे बघा तुमका दाखवतो इकडे बघा किती वाहतो बघा फुलारो इकडे. हे बघा आता ह्या फुलांका इकडे मधमाशी पण असतात. हे बघा मधमाशी पण आहे त्याच्यात, फुला हे करतात. हे बघा मधमाशी, हे बघा कसं मध घेतात ती बघा. हे बघा कसे उडतात बघा मधमाशी. हे बघा कशी फुलात जाता बघा आणि काढता मध बघा कसं होतो त्याच्यात मध मध तयार करतात. आता ह्या फुलाऱ्या काय इकडे आता हे पोळे असतात मध मधाचे, ते असे मधमाशी तयार करतात. हे बघा असो आमचो ह्यो कोकण हा. आणखी तुमका दाखवतो भाग आहे. हो एक भाग झालो, आता दुसरो भाग दाखवणार तुमका थोड्या टायमात. बघा पूर्ण असं हिरवळ गेलेलो आहे इकडे. बघा पाऊस धरलेलो होता आणि हे बघा आपल्या निसर्गरम्य कोकणात कशी गोरवा चरतात ती बघा या चाऱ्या आता पूर्ण असो परिसर. हे बघा पूर्ण अशी मळं बिललेली आहे, त्याच्यामुळे एकदम व्हिडिओ धुरकट दिसता. बघा आमचो कोकणातलो निसर्ग बघा काय आहे तो, काय देणगी आहे बघा निसर्गाची ती. वारो जोरात सुटलेलो. बघा या निसर्गात कशी फुला येतात ती दाखवते तुमका मी. बघा ही निसर्गाची देणगी आहे. हे बघा असा पूर्ण आपल्या कोकणात सगळी फुला इलेली आहेत आता. आता तुमका मी दाखवतो इकडे बघा काय फुलं आहेत ती, वेगवेगळ्या प्रकारची आता या महिन्यात आता फुलं येतात. आता तुमका मी दाखवतो इकडे. बघा तिरडो किती आहे तो बघा इकडे फुललो आता.
पूर्ण कोकण भरला फुलान. आता मी तुमका पुढे पुढे दाखवतो इकडे. बघा मंडळी, काय आमचं निसर्ग होतो इकडे कोकणाचा. आणि बघा आता गोरवा चरून झालेलीच होत. ते बघा आता वाटेक लागली होत. आता तुमका दाखवते कातळारले जो फुलारो तो दाखव दाखवते आता तुमका. हे बघा दुपारचे दोन वाजले की आखवायचे बैल की आपसे चालणार ते घरी जाऊ, चरून पूर्ण होतात ते. भाज्यांचा आता पोट भरलेला, आता चलतच आता घरी चालली ती. मंडळी ही बघा ही बारीक फुलं येतात तशी. हे बघा किती फुलात बघा, अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलं येतात आपल्या कोकणात. तुमका दाखवते मी इकडे. बघा कशी फुलं आहेत ती, काय निसर्गाची देणगी आहे बघा. बघा अशी आत्ता आता येऊक लागली ती बघा, आता फुलतच ही पण फुलात. हे बघा कसं नक्षी आहे बघा, काय डिझाईन आहे बघा. हे बघा या सड्यावरती आता खंय जाशील तिकडे फुलात फुलं आहे बघा, पूर्ण फुलांनी एकदम हे झालेला सड्यावर. कशी फुलली आहेत बघा, काय निसर्गाची देणगी आहे बघा. हे बघा पूर्ण हिरवळ इलेला आणि बैल इकडे आता चरतं ते बघा.